नमस्कार. साडे अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिखर परिषदेसाठी सौहार्दपूर्ण वातावरण राखावं, अध्यक्ष देश नेपाळचं सार्क सदस्य राष्ट्रांना आवाहन. पाकिस्तानला विशेष पसंतीचा देश म्हणून दिलेल्या दर्जाबद्दल भारत पुनर्विचार करण्यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बोलावली बैठक. जगभरातल्या दहशतवादाशी सामना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कायद्यांची पुनर्रचना आणि सर्वंकष सामंजस्य करार होण्याची अपेक्षा उपराष्ट्रपतींकडून व्यक्त. अल्पसंख्याकांसाठी प्रोग्रेस पंचायत कार्यक्रमाला आजपासून हरियाणामध्ये सुरुवात. आणि पंधरा महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा, दोनशे शहाण्णव पंचायत समित्यांच्या आगामी निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी मतदार यादीत नावं नोंदवण्याचं राज्य निवडणूक आयोगाचं आवाहन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. सार्क शिखर परिषद सुरळीतपणे आयोजित होण्यासाठी सदस्य राष्ट्रांनी सौहार्दपूर्ण वातावरण राखावं असं आवाहन सार्कचा विद्यमान अध्यक्ष देश नेपाळनं सदस्य देशांना केलं आहे. ही परिषद यशस्वी होण्यासाठी दक्षिण आशियामध्ये पोषक वातावरण नसल्यानं या परिषदेत सहभागी होता येणार नाही असं निवेदन चार देशांकडून नेपाळकडे पोहोचलं आहे. दहशतवादाच्या मुद्द्यावर सार्क सदस्य राष्ट्रांचा विरोध लक्षात घेऊन नोव्हेंबरमध्ये इस्लामाबाद इथं होणाऱ्या सार्क शिखर परिषदेविषयीचा अंतिम निर्णय विद्यमान अध्यक्ष नेपाळ लवकरच घेणार आहे. या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय यापूर्वीच भारतानं घेतला आहे. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांगलादेश आणि भूतान या देशांनीही या परिषदेसाठी पाकिस्तानात न जाण्याचा निर्णय घेतला आहे. सर्व सदस्य राष्ट्रांच्या सहभागाशिवाय ही परिषद घेतली जाऊ शकत नाही. परिषदेच्या यशस्वी आयोजनासमोर अडथळे उभे करण्याचा आरोप या देशांनी अप्रत्यक्षपणे पाकिस्तानवर केला आहे. सीमेपलीकडून सातत्यानं दहशतवादी कारवाया सुरू असताना पाकिस्तानात जाऊन परिषद परिषदेमध्ये भाग घेणं भारतासाठी अशक्य असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी म्हटलं होतं. याआधी सार्क वित्त वित्तमंत्र्यांच्या बैठकीतही भारताचा सहभाग नव्हता. दरम्यान काश्मीरविषयीची पाकिस्तानची भूमिका महत्त्वाची आहे असं चीननं एका निवेदनात म्हटलं आहे. भारत आणि पाकिस्ताननं प्रादेशिक शांतता, सुरक्षिततेला प्राधान्य देऊन हा प्रश्न सोडवावा असंही चीननं म्हटलं आहे.
दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला एकाकी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भारताचे प्रयत्न सुरू आहेत. यापूर्वी भारतानं पाकिस्तानला दिलेल्या एम एफ एन अर्थात विशेष पसंतीच्या देशाच्या दर्जाबद्दल पुनर्विचार करायला भारतानं सुरुवात केली आहे. याविषयी विचारविनिमय करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज एक बैठक बोलावली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालय आणि केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत व्यापारातल्या सर्वाधिक पसंतीच्या देशाचा दर्जा पाकिस्तानकडून काढून घेतला जाण्याची शक्यता आहे. वर्ष एकोणीसशे शहाण्णवमध्ये पाकला हा दर्जा देण्यात आला होता. मात्र याला वीस वर्ष उलटूनही पाकनं भारताला अद्याप हा दर्जा दिलेला नाही. डब्ल्यू टी ओ अर्थात जागतिक व्यापार संघटनेच्या कराराअंतर्गत आयात शुल्क आणि अन्य करांसंदर्भात दोन देशातला व्यापार समानशील पद्धतीनं व्हावा यासाठी एम एफ एन दर्जा दिला जातो. आताच हाती आलेल्या बातमीनुसार नियंत्रण रेषेवरच्या सुरक्षा परिस्थितीबाबत पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट समितीची बैठक सुरू आहे. दहशतवादानं जगभर मांडलेलं थैमान लक्षात घेऊन त्याच्याशी लढा देण्यासाठी आंतरराष्ट्रीय कायद्यांमध्ये पुनर्रचना करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन उपराष्ट्रपती हामिद अन्सारी यांनी काल केलं. नायजेरियाची राजधानी अबुजा इथं ते एका कार्यक्रमात बोलत होते. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या दहशतवादाला विरोध करण्यासाठी एक सर्वंकष सामंजस्य करार झाला पाहिजे या भारताच्या मागणीचा उपराष्ट्रपतींनी यावेळी पुनरुच्चार केला. सायबर सुरक्षा, गुप्त माहितीची देवाणघेवाण, दहशतवादासाठी इंटरनेटच्या होणाऱ्या वापरावर प्रतिबंध आदी मुद्द्यांसाठी देशांनी एकमेकांना मदत केली पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. अल्पसंख्याकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकार आज एका विशेष पंचायतीचं उद्घाटन करत आहे. मुस्लिमांसह अन्य अल्पसंख्याक समुदायांच्या नागरिकांचा सहभाग असणाऱ्या या पंचायतीला प्रोग्रेस पंचायत या नावानं देशभरात ओळखलं जाईल. अल्पसंख्याक लोकांच्या विशेष करून मुस्लिमांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी थेट संवाद साधता यावा या उद्देशानं या प्रगतिशील पंचायतीचा उपक्रम पंतप्रधानांनी आखला आहे. हरियाणामध्ये मेवात इथं आज या उपक्रमाचा प्रारंभ होतोय. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री मुख्तार अब्बास नक्वी आज या प्रोग्रेस पंचायतीत सहभागी होणार आहेत. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं व्हावी यासाठी तयार करण्यात आलेल्या सक्षम या प्रकल्पाला काल केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. दोन हजार दोनशे छप्पन्न कोटी रुपयांच्या या प्रकल्पाअंतर्गत वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठीच्या सगळ्या विभागांशी समन्वय साधला जाईल. तसंच एक खिडकी योजनेअंतर्गत हा कर नागरिकांना भरता यावा यासाठीची यंत्रणा उभारली जाईल अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली.
मंत्रिमंडळ बैठकीची माहिती सांगण्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. हवामान बदलाविषयीच्या पॅरिस करारालाही काल मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. भारत येत्या दोन ऑक्टोबरला या करारावर स्वाक्षऱ्या करणार आहे. आतापर्यंत एकसष्ट देशांनी कराराला मंजुरी दिली आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी अठ्ठ्याहत्तर दिवसांचा दिवाळी बोनसही मंत्रिमंडळानं मंजूर केला. रेल्वेच्या साडेबारा लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार पाकिस्तानच्या एम एफ एन दर्जाबद्दलची बैठक पुढील आठवड्यापर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक होणार होती. कावेरी पाणी वाटपाच्या मुद्द्यावर कर्नाटक सरकारनं पाणी न सोडण्याची आपली भूमिका कायम ठेवली आहे. काल झालेल्या सर्वपक्षीय बैठक आणि मंत्रिमंडळ बैठकीनंतर तामिळनाडूसाठी पाणी सोडणार नसल्याचं कर्नाटकनं पुन्हा सांगितलं. केंद्रीय जलसंसाधन मंत्र्यांबरोबर दोन्ही राज्यांची आज बैठक होणार आहे. यानंतर कर्नाटक राज्य सरकार आपला पुढचा निर्णय घेणार आहे. कावेरी पाणी प्रश्नाच्या खटल्याची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी तामिळनाडूला तीन दिवस दररोज सहा हजार क्युसेक्स पाणी देण्याचा आदेश कर्नाटक सरकारला दिला होता. तसंच केंद्र सरकारनं दोन्ही राज्यांशी बातचीत करून हा प्रश्न सोडवावा असंही न्यायालयानं म्हटलं होतं. ओपेक म्हणजेच पेट्रोलियम निर्यातदार देशांच्या संघटनेनं वर्ष दोन हजार आठ नंतर प्रथमच तेल उत्पादनात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. आता ओपेक दोन टक्के कपात करून सव्वा तीन कोटी बॅरल कच्च्या तेलाचं दररोज उत्पादन करणार आहे. सध्या ओपेकची उत्पादन क्षमता दररोज तीन पूर्णांक बत्तीस शतांश कोटी बॅरल इतकी आहे. अल्जेरियामध्ये झालेल्या ओपेकच्या अनौपचारिक बैठकीत यावर चर्चा करण्यात आली. नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या ओपेकच्या बैठकीत विविध राष्ट्रांनी घेण्याच्या तेल उत्पादनाबद्दलचा निर्णय घेण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिकेसह पंधरा महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे शहाण्णव पंचायत समित्यांच्या आगामी निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी नागरिकांनी चौदा ऑक्टोबरपर्यंत मतदार यादीत नाव नोंदवावं असं आवाहन राज्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी काल केलं. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सोळा सप्टेंबर ते चौदा ऑक्टोबर या कालावधीत मतदार यादी नूतनीकरणाचा कार्यक्रम राबवला जाणार आहे. या काळात संबंधित जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांनी जनजागृती मोहीम राबवून अधिकाधिक मतदार नोंदणी करावी असं सहारिया म्हणाले. मुंबईसह दहा महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे शहाण्णव पंचायत समित्यांची मुदत एप्रिल दोन हजार सतराला संपणार आहे, तर पाच महानगरपालिकांची मुदत जूनमध्ये संपणार आहे.
स्त्री पुरुष विषमतेमुळे गंभीर बनणाऱ्या आरोग्य प्रश्नांविषयी समाजाच्या मानसिकतेत बदल करण्यासाठी आता महिलांनीच पुढाकार घेतला पाहिजे असं मत आमदार अण्णासाहेब सतीशराव पाटील यांनी काल व्यक्त केलं. जळगाव जिल्ह्यातल्या मंगरुळ गावी आयोजित राष्ट्रीय आरोग्य जागरूकता कार्यक्रमात ते काल बोलत होते. क्षेत्रीय प्रचार कार्यालयातर्फे आरोग्य विभागाच्या सहकार्यानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमापूर्वी गावात जनजागरण रॅली काढून गरोदर माता तसंच बालकांची तपासणी आणि रोगनिदान शिबिराचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित स्पर्धांमधल्या विजेत्यांना समारोपाच्या कार्यक्रमात पारितोषिकं देण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातही डिग्रस कर्हाळे इथं राष्ट्रीय आरोग्य जनजागृती अभियान राबवण्यात आलं. आमदार तानाजी मुटकुळे यांनी या अभियानाचं उद्घाटन केलं. यावेळी जनजागरण रॅली काढण्यात आली. तसंच प्रश्नमंजुषा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सुदृढ बालक स्पर्धा घेण्यात आल्या. पोषण आहार पाककृतींचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं. तसंच महिलांची हिमोग्लोबिन तपासणी यावेळी करण्यात आली. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज बारामतीत मराठा क्रांती मोर्चा काढण्यात येत आहे. शिवाजी उद्यानातून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात होत आहे. उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय जवानांना तसंच कोपर्डी घटनेत अमानुष अत्याचाराला बळी पडलेल्या मुलीला यावेळी श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. विविध मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाच्या इतर मागण्यांसाठी धुळ्यात काल मराठा मोर्चा काढण्यात आला. धुळ्यातल्या प्रकाश टॉकीज चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात तरुण युवक युवती आणि वयोवृद्ध तसंच महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. कोपर्डी खटला जलदगती न्यायालयात चालवावा आणि ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा अशा प्रमुख मागण्यांचा यात समावेश आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात तयार होणारी रसायनं मिश्रित ताडी विक्री बंद करावी तसंच कामगार वसाहतीत सुरू असलेलं देशी दारू विक्री केंद्र बंद करावं यासाठी लोकशाहीवादी युवा महासंघानं काल सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात रसायन मिश्रित ताडी विक्री केंद्र सुरू आहे. या विषारी ताडीमुळे गेल्या सहा महिन्यात अनेक कामगारांचा मृत्यू झाला. करातून उत्पन्न मिळत असल्यानं सरकार शहरी आणि ग्रामीण भागात देशी दारू आणि वाईनचे बेसुमार परवाने देत आहे. मात्र यामुळे कामगार आणि तरुण व्यसनाधीन होत आहेत असा आरोप या संघटनेनं केला आहे. संघटनेच्या प्रतिनिधींनी आपल्या विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. वाढत्या शहरीकरणामुळे जलप्रदूषणाची समस्या गंभीर बनत चालली असून आता जलव्यवस्थापनावर भर दिला पाहिजे असं मत महाराष्ट्र जलसंपदा नियमन प्राधिकरणाचे सचिव डॉक्टर सुरेश कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. मुंबईत आयोजित I F A T दोन हजार सोळा या पर्यावरण तंत्रज्ञान विषयक संमेलनात ते काल बोलत होते. जलसंवर्धनासाठी सरकार अनेक उपाययोजना राबवत असून सांडपाण्यावर प्रक्रिया करणं ही काळाची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी जर्मनीचे कौन्सिल जनरल डॉक्टर जर्गन मोरहाड हेही उपस्थित होते. भारतासारख्या विकसनशील देशांना पाणी टंचाईसारखी समस्या भेडसावते हे विदारक वास्तव असून जर्मनीबरोबरच्या सहकार्यातून भारत त्यावर तोडगा काढू शकेल असा विश्वास मोरहाड यांनी यावेळी व्यक्त केला. प्रथम या उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणाच्या पार्श्वभूमीवर राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल I I T मुंबईच्या संबंधित विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार केला. या विद्यार्थ्यांनी हा उपग्रह तयार करण्यासाठी लढवलेल्या कल्पकतेचं आणि घेतलेल्या अथक परिश्रमांचं त्यांनी यावेळी कौतुक केलं. या सत्काराला I I T मुंबईचे संचालक डॉक्टर देवांग खक्कर तसंच आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. कर्णबधीर मुलांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन बऱ्याचदा वेगळा असतो. या मुलांना वागणूकही अनेकदा वेगळी दिली जाते. मात्र नागपूर शहरातील धंतोली इथल्या टिळक विद्यालयात कर्णबधीर विद्यार्थ्यांना सामान्य मुलांबरोबर शिक्षण दिलं जातं.
कर्णबधीर मुलं ही समाजाचाच एक घटक असली तरी अनेकदा ही मुलं समाजापासून वेगळी पडतात. शासनाच्या वतीनं तसंच खाजगी संस्था सुद्धा या मुलांसाठी वेगळ्या शाळा चालवत आहेत. मात्र नागपूर शहरातील धंतोली इथल्या टिळक विद्यालयानं जरा वेगळी वाट चोखाळली आहे. दुय्यम असल्याची भावना, न्यूनगंड कर्णबधीर मुलांमध्ये निर्माण होऊ नये म्हणून त्यांना सामान्य मुलांबरोबरच शिक्षण दिलं जातं. काही गोष्टी समजल्या नाहीत तर अर्थातच विशेष वर्ग घेतला जातो.
एक मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की इथून जेव्हा विद्यार्थी बाहेर पडतो तेव्हा तो पूर्ण फुल कॉन्फिडन्स घेऊन बाहेर पडतो. ज्यावेळेस येतो त्यावेळेस थकलेला, खचलेला असतो, पालक खचलेला असतो, परंतु उत्तरोत्तर त्या पाल्याची प्रगती पाहून त्यांचा सुद्धा उत्साह इथे वाढतो आणि समाजामध्ये अगदी लहानपणापासून नॉर्मल विद्यार्थी त्यांचे मित्र बनतात. ही या योजनेची अतिशय सुंदर खुबी आहे.
सामान्य मुलांबरोबर राहिल्यामुळे या मुलांमधला आत्मविश्वास तर वाढतोच, तसंच समाजात कसं वागायचं याची जाणीवही होते.
या स्कीममध्ये दोन फायदे असतात. एक तर नॉर्मल मुलांनाही समजतं की आपल्यासोबत आपले अशापैकी भावंड आहे, तर यांना आपण समजून घेतलं पाहिजे व या मुलांना पण कळतं की आपण समाजापासून वेगळे नाही आहोत. आपल्याला एक निसर्गाने काही बाबतीत कमी दिलेलं आहे, पण आपल्या स्वतःमध्ये पण काही चांगले गुण आहे आणि त्या गुणांना जर आपण पुढे केलं तर आपण निश्चितपणे आनंदाने आपलं जीवन जगू शकतो.
नागपूरच्या बाहेरचे विद्यार्थीही या शाळेत शिक्षण घेत आहेत. आपण कर्णबधीर आहोत याची जाणीवही या मुलांना होत नाही. नागपूर इथल्या टिळक विद्यालयाचा हा उपक्रम खरोखरच स्तुत्य आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या एकशे त्र्याऐंशी गावांमध्ये पंचेचाळीस हजार वैयक्तिक शौचालय उभारणीचं उद्दिष्ट पूर्ण करून दोन हजार एकोणीसपर्यंत उस्मानाबाद हगणदरीमुक्त निर्मल जिल्हा करणार असल्याचं प्रतिपादन उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद रायते यांनी केलं. तुळजापूर इथं संपूर्ण स्वच्छता अभियानाअंतर्गत आयोजित शौचालय उभारणी कार्यशाळेत ते काल बोलत होते.
वैयक्तिक शौचालय उभारणीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी नरेगा, सी एस आर निधी, जिल्हा विकास योजना आणि विविध बँकांच्या कर्ज योजनांची मदत घेण्यात येणार असल्याचंही रायते यांनी यावेळी सांगितलं.
कोणाकडे शौचालय यापूर्वी बांधलेलं आहे का किंवा इतर कुठल्या योजनेचं तिथं शौचालय बांधलं गेलेलं आहे का, अशांची यादी आम्ही वेगळी केलेली आहे. ज्यांच्याकडे शौचालय नाहीये त्यांची यादी आम्ही वेगळी केलेली आहे. ज्यांच्याकडे शौचालय नाहीये परंतु जागा आहे अशा कुटुंबामध्ये ह्या ज्या भेटी झाल्या आहेत, घरभेटी झाल्या, त्या घरभेटीच्या माध्यमातून आम्हाला जी माहिती प्राप्त झालेली आहे या लोकांच्या शौचालयाचा कार्यक्रम आमचा एक ऑक्टोबरपासून सुरू होतोय.
पुण्याच्या वनविभाग आणि पुणे रेल्वे स्थानकाच्या वतीनं पुणे रेल्वे इमारतीच्या आवारात प्राणी, पक्षी तसंच पर्यावरण विषयक संदेश देण्यात येणार आहेत. वन्य प्राणी तसंच पक्षी यांच्याविषयी प्रेम आणि आपुलकी निर्माण व्हावी तसंच दुर्मिळ प्राण्यांची माहिती जनतेला मिळावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती मध्य रेल्वेचे प्रमुख बी के दादाभॉय यांनी काल पुण्यात पत्रकार परिषदेत दिली. रेल्वेच्या मालकीच्या जागांवर वनविभागाच्या वतीनं वृक्ष लागवडही केली जाणार आहे, अशी माहिती वनविभागाचे अधिकारी सुनील लिमये यांनी यावेळी दिली. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टीची मागणी न्यायमूर्ती लोढा समितीकडून झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयची कानउघाडणी केली आहे. आपल्या शिफारशींचं बीसीसीआय पालन करत नसल्याचं लोढा समितीनं सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या अहवालात म्हटलं होतं. बीसीसीआय आणि त्यांचे पदाधिकारी न्यायालयाच्या निर्देशांचं अनुपालन करत नाहीत आणि न्यायालयाच्या अधिकाराला कमी लेखणारी वक्तव्य सातत्यानं करतायत असं लोढा समितीनं आपल्या अहवालात नमूद केलं आणि या पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टीची मागणी केली. लोढा समितीच्या या अहवालाची दखल घेत हा आरोप गंभीर असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. न्यायालयाच्या निर्देशांना अनुसरूनच बीसीसीआयला कामं करावी लागतील असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती टी एस ठाकूर, न्यायमूर्ती खानविलकर आणि न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या पीठानं सांगितलं. कायद्याचं पालन करा, अन्यथा आम्ही ते करायला भाग पाडू असं सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला सुनावलं आहे. दरम्यान मुंबई क्रिकेट असोसिएशननं उच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका बीसीसीआयच्या उद्या होणाऱ्या बैठकीपर्यंत प्रलंबित ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. ठाणे तसंच पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी रात्री हलका पाऊस झाला. लातूरमध्ये मांजरा धरणाचे दोन दरवाजे रात्री पुन्हा उघडले. बीड शहरासह परिसरात रात्री मुसळधार पाऊस झाला, तर उर्वरित भागात हलका पाऊस पडला. आज मात्र पावसानं विश्रांती घेतली आहे. येत्या चोवीस तासात कोकण, विदर्भ, महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा.
शिखर परिषदेसाठी सौहार्दपूर्ण वातावरण राखावं, अध्यक्ष देश नेपाळचं सार्क सदस्य राष्ट्रांना आवाहन. पाकिस्तानला विशेष पसंतीचा देश म्हणून दिलेल्या दर्जाबद्दल पुनर्विचार करण्यासंदर्भात पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली पुढल्या आठवड्यात बैठक होणार. जगभरातल्या दहशतवादाशी सामना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कायद्यांची पुनर्रचना आणि सर्वंकष सामंजस्य करार होण्याची अपेक्षा उपराष्ट्रपतींकडून व्यक्त. अल्पसंख्याकांसाठी प्रोग्रेस पंचायत कार्यक्रमाला आजपासून हरियाणामध्ये सुरुवात. आणि पंधरा महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा, दोनशे शहाण्णव पंचायत समित्यांच्या आगामी निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी मतदार यादीत नाव नोंदवण्याचं राज्य निवडणूक आयुक्तांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.